आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. साकोली तालुक्यातील उमरी लवारी येथील उमरी ते वडद रोडला फार मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण रोड चिखलमय झालेला आहे. गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून या रोडचे कोणतेही नवीन बांधकाम किंवा साधे दुरुस्तीकरण करण्यात आलेले नाही. त्यामुळे येथील शेतकऱ्यांना या रोडने येण्या जाण्यासाठी फार मोठा त्रास सहन करावा लागतो. या रोडला खड्डे पडलेले असल्यामुळे एखाद्या दिवशी फार मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा रोड नदीच्या काठावर असल्यामुळे शेतकऱ्यांना टू व्हीलरने किंवा सायकलने शेतामध्ये जाण्याकरिता भीती वाटते. ह्या रोडची पाहणी करण्याकरिता उमरी गावचे सरपंच यशवंत गोवर्धन कापगते, ग्रामपंचायत सदस्य श्रीराम पाटील कापगते, भास्कर पाटील कापगते, शिवप्रसाद कापगते, रामू कापगते, देवराम कापगते इत्यादी शेतकरी हजर होते. या रोडचे लवकरात लवकर दुरुस्तीकरण करण्यात यावे असे येथील संपूर्ण शेतकऱ्यांनी प्रशासनाला मागणी केलेली आहे.
नमस्कार, मी यशवंत गोवर्धन कापगते, सरपंच उमरी. सर्व कास्तकारांच्या वतीने मी बोलत आहे. सर्व कास्तकार माझ्याकडे आले आणि त्यांनी ह्या रोडाची दुर्दशा कशी झाली ते बघायला चल म्हटल्यानंतर आल्यानंतर असे कळले की हा रस्ता खरोखरच पूर्णच उखडलेला आहे आणि ह्या रस्त्याचे कमी जास्त पंचवीस तीस वर्ष झाले. ह्या रस्त्याकडे एक ट्रिप मुरूम नाही किंवा गिट्टी नाही, फक्त एकदा खडीकरण झालेले होते. तेव्हापासून ह्या रस्ता एवढा खराब झालेला आहे की शेतकऱ्याला शेतात जाण्याकरिता सायकल तर पैद सायकल तर सोडा, पण पैदलसुद्धा जायला घसरून पडायची परिस्थिती निर्माण झालेली आहे. खड्डे एवढे मोठे मोठे आहेत की तेथे आपण रोवणासुद्धा रोवू शकतो. तरी प्रशासनाला एवढी कळकळीची विनंती करतो, त्याच्या प्रशासनामध्ये मग आमचे आमदार असतील नाना पटोले, जिल्हा परिषद सदस्य असतील शीतल राऊ राऊत किंवा परिणय फुके असतील, आता जे विधान परिषदेवर आमदार निवडून आले, यांना विनंती करतो की ह्या लक्ष ह्या समस्येकडे गांभीर्याने लक्ष करून लवकरात लवकर उमरी ते वडद हा जो रस्ता आहे ह्या रस्त्याकडे लवकरात लवकर दुरुस्ती करावी, एवढी मी गावकऱ्याच्या वतीने आग्रहाची विनंती करतो.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.